येऊन दे, खंडाळा तालुक्यात बोरीचा भार भरतो का नाही? हिथं बी विडणीत बोरीचा भार भरणार आहे. कोण म्हणणार आहे मी दारू पितो, कोण म्हणतं मी काय करतो, कोण म्हणणार मी दादा आहे, कोण मी म्हणणार मी याव आहे, कोण म्हणणार माझी उंची आहे, मी कोण म्हणणार मी खुर्चीत बसून संपवतो. इथे संपवण्यासाठी कोणाला करण्यासाठी निवडणूक नाही. ही निवडणूक कुटुंबासाठी नाही, ही निवडणूक तुमची जिरली का आमची जिरवायची म्हणून नाही, ही निवडणूक विकास कामं करण्यासाठीची निवडणूक हेच समजत नाही. ही निवडणूक लोकांची शेत आज मला सांगा, डायरेक्टर इथं इथनं डायरेक्टर चेअरमन नेऊन जाते, काय आधी अधिकार आहे? त्याचं बी रताळ झाले, वडापाव बी देत नाही आणि त्याला बी देत नाही, त्याला गेटच्या आत घेतात म्हणजे इलेक्शन आहे, नंतरच्या गेटच्या बी हाकलून देतात बाहेर. म्हणजे आपल्या संस्था तालुक्याची इज्जत परतंत्र्यात ठेवली, दुसऱ्या ताब्यात दिली ना. बँक कोणा ताब्यात दिली? मालोजी बँक कोण चालवते? आणि तिच्यात बी घोटाळा झाला असं ऐकलं मी काल. म्हणजे आता मला सांगायचा विषय काय आहे की अनेक ठिकाणी आपल्या आपल्या ताब आपल्यात ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यासारखं बंद झालं पाहिजे. तालुक्याच्या विकासाची स्पर्धा लागली पाहिजे. मी आज तुम्हाला एवढे या ठिकाणी एवढे या ठिकाणी पैसे आणलेत, तुम्ही लावा ताकद. तुम्ही आता तुम्ही दर महिन्याला सहा महिन्याला पक्ष बदलताय, कधी शरद पवार, कधी अजितदादा, परत अजित शरद पवार, परत अजितदादा, परत एकनाथ शिंदे, कधी भाजपमध्ये यायचं म्हणतात, कधी माझ्याकडे यायचं म्हणतात. पण ते जाऊन दे, पण तुमचा एकदा नेता फिक्स करा, एकदा नेता फिक्स करा आणि त्याच्याकडनं काहीतरी तालुक्याला आणा. नेता भाषणाला आणून काय उपयोग नाही. मी देवेंद्रजींना आणतो, काहीतरी मागतो, देवेंद्रजींकडनं घेतलं का नाही तालुक्याला? एम I D C मंजूर करून घेतली पूर्व भागाला, ती चालू होईल आता. मी म्हणतो ते करतो. नेता आणून शिव्या देऊ नका, नेता आणून काम द्या. जयाभाऊला आम्ही आणतो, जयाभाऊकडनं साठ कोटी काढून घेतले खिशातनं, जयाभाऊला जयाभाऊ म्हटले अडीचशे कोटी रुपये अजून देतो. नेता आणला की त्यांनी कामं केली पाहिजेत. आता हे तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करताय त्याच्यापर्यंत जिल्हा परिषदेचा निकाल होतोपर्यंत त्या ठिकाणी तुमच्याकडे टिकलं पाहिजे, आणि टिकलं तर त्यांच्याकडनं रुपया आणला पाहिजे. आता इथे ग्रामविकास खात्यात कायच आणू शकत नाहीत, ग्रामपंचायतीला काय देऊ शकत नाही, त्यांचं रताळा झालं तर आपल्या आपल्याला काय देणार आहे? त्यामुळं काय देऊ शकत नाहीत, फक्त टाइमपास म्हणून लोकांनी ऐका. विकास कुठं होणार आहे, कोण करू शकणार आहे, कोणाला राज्यात किंमत आहे, कोण काय करू शकतं, आमदार कोणाचे आहेत, तालुक्यात सत्ता कोणाची, प्रशासन कोणाचं ऐकतं, हे मी काय सांगायची गरज नाही. प्रशासनाला रोज सांगतात तुम्हाला असं करू, तुम्हाला याव करू, रोज दम देतात. कशाला ऐकतोय अधिकारी काय म्हणून मला दोन वर्षांनी बदली होऊन जायचे. तुम्ही शिवाय किती दिला आणि किती ताप दिला तर शिकून पोरं I S झालेले असतात, एम पी एस सी झालेले असतात, ते कुणाला घाबरत नाहीत. पोरं असो अधिकारी असो कुणाला घाबरत नाहीत. आजकालचे अधिकारी कुणाला घाबरत नाही. मी काय सांगितलं चुकीचं तरी करत नाहीत. आम्ही चुकीचं सांगत नाही, ही गोष्ट वेगळी, पण तालुक्यात ह्यांचं कोण ऐकत नाही. पंचायत समितीचा बीडीओ कोण नेमणार आहे आता? कोण नेमणार आहे बीडीओ? जयाभाऊ. पंचायत समिती.